आणि असे माल सध्या मॉलवालेच घेत आहेत, चांगल्या बाजारात घेत आहेत.
असं उभे राहा. भाऊ, टोमॅटोला काय मार्केट आहे?
टोमॅटो सुपर टोमॅटो आहे 300 ते 500 रुपयापर्यंत.
आपली टोमॅटो कुठली आहेत?
आपले निरगुडचे.
निरगुडे.
हो,
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
ही 8323 म्हणून व्हरायटी आहे.
8323.
हो,
काय भाव मागितली?
नाही आत्ता चालू आहे, आम्ही मागितली नाही अजून.
हो, काय भाव मागता?
है भाई.
क्या बोल रहे हैं?
बाजार आज गया 400-500 माल देख के बिरांग का.
फिर ये इसका रेट क्या होगा?
इसका रेट 300 350 रुपये है.
इसका कम क्यों? माल अच्छा नहीं?
माल अच्छा रहता है ये भी, लेकिन इसका क्रेज जरा कम है.
फिर?
इसका क्रेज कम है जरा अभी.
काय म्हणतो व्यापारी?
नाही, आता त्याच्या भागात जो माल खपत असेल त्यानुसार तो मागतोय, पण काही मॉलवाल्यांना पण माल हा चालतोय तर ते चांगल्या भावात घेत आहेत.
मग तुमच्याकडे काय व्यापारी फिरकत नाही काय? सकाळी होते?
नाही, आता आपण सध्या लेट आलेलो आहे, मार्केट संपलेलं आहे.
लेट काय आता एक लक्षात घ्या, आता वाजले 9:30.
हो, पण आता काय होतंय, ते बाहेरच्या गाड्या ज्या येतात परभणी नगर, मार्केटची पूर्वी वेळ होती 9 वाजता त्या व्यापारी यायचे, पण आता तो कोरोनानंतर परिस्थितीत बदलली, जो सकाळी लोक.
मार्केटची वेळ काय आहे? पण जर वेळ बदलली तर जाहीर करायला पाहिजे ना.
हो, तसं काही जाहीर केलेलं नाही त्यांनी. त्यांनी फक्त कधीपर्यंत आहे तेवढा टाईम सांगितला आहे.
म्हणजे जे शेतकरी उशिरा येतात, जे शेतकरी उशिरा येतात त्यांना मनस्ताप. मग
हो, चांगला जर माल असेल ना तर तो दुपारी पण आला तरी त्याचा माल खपतोय.
तुमचे किती कॅरेट आहेत?
हे 25-30 कॅरेट आहेत, 30 एक कॅरेट आहेत.
काय तुम्हाला अपेक्षा काय बाजारभावाची?
नाही, आपल्याला जास्त अपेक्षा नाही आहे मालाची, कारण आत्ता माल हा चांगला माल आहे तर 450-500पर्यंत जातोच आहे. एवढे बाजार राहिले कायम तरी ठीक आहे,
500 रुपये बाजारभाव राहिले तर चालेल.
चालेल. हो,
सध्या हायेस्ट बाजार काय आहेत?
सध्या हायेस्ट 450-500 दाखवत आहेत. बाजार समितीचे जे पॅम्पलेट येते ना, म्हणजे बाजारभावाचे, त्याच्यावर ते दाखवत आहेत 500 रुपयापर्यंत, तो त्या प्रमाणात घेत आहेत. पण सगळ्या मालाला तो बाजार नाही.
भाई बोलो,
मॉल वाले लेते हैं 450 500 रुपये अच्छा माल बिरांग का.
तुम कैसे लेंगे?
अपना अपना तो आज थोड़ा ही लिया है माल, नासिक पट्टे से हमारा माल आ रहा है.
तुम्हाला दररोजचा तुमचा माल किती निघतो?
प्रत्येक तोड्याला तशी म्हणजे चालू झालेला आहे माल. जसे जसे पाचव्या सहाव्या तोड्याला आवक वाढते मालाची, म्हणजे माल जास्त निघतो. आता हा तिसरा तोडा आहे, 30 कॅरेट आहे.
किती खर्च येतो एकरी?
एकरी 70-75 हजारापर्यंत येतो.
मग आतापर्यंत पैसे किती झाले?
नाही, आता तिसरा तोडा आहे, अजून भांडवल करायला अजून 2 तोडे लागतील तेव्हा ह्या बाजारामध्ये, तेव्हा भांडवल येईल.
किती क्रेट निघतील?
क्रेट ह्या आत्ताच्या ज्या पावसाच्या आणि धुक्याच्या वातावरणामुळं बाग खराब झालेला आहे पूर्ण, म्हणजे करपा वगैरे वाढलेला आहे त्याच्यावर. त्यामुळं आता निश्चित सांगू शकत नाही किती कॅरेट. नाही तर जर वातावरण क्लिअर असतं तर अपेक्षा धरली होती 700-800 कॅरेट निघायला पाहिजे, पण तेवढे निघणार नाही आता.
निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय.
हो हो, आता टोमॅटोचीच नाही, कांद्याची सुद्धा परिस्थिती एकदम वाईटच झालेली आहे. काही लावलेले कांदे मोडायची वेळ आलेली आहे.
सरकारकडून काय अपेक्षा हो?
नाही, निसर्गाचा आणि सरकारचा अपेक्षेचा काही विषय येतच नाही.
नाही नाही, बाजारभाव पडतायत, निसर्गाचा लहरीपणा, विमा पाहिजे का, शाश्वत बाजारभाव पाहिजे का? आता सरकार काही सांगत नाही निसर्गाला तू ढगाळ वातावरण कर, हा भाव सोडून द्या,
नाही नाही, सरकारने फक्त खतं औषधाकडेच लक्ष केंद्रित केलं पाहिजे का ते कसं, हां ते कसं कमी.
दर नियंत्रित ठेवले पाहिजे. हो, काय भाव मागताय?
हा.
काय भाव मागता
माग आहे काय, आताच आलोय, मार्केटच्या हिशोबात नाही माहिती मला.
तुम्ही? व्यापारी ना, अजून माहीत नाही म्हणजे?
हां. चेकच नाही केलं मार्केट अजून.
सकाळी मार्केट किती वाजता चालू होतं?
सकाळी होते 7, 7:30 होता ना.
हो, मग आता 9:45 वाजले.
मी आता लेट आलो, मला उशीर झाला यायला.
अच्छा अच्छा, काय मागणी करा ना.
काय इच्छा आपली द्यायची, काय सांगितलं?
500 रुपये
300 रुपये.
नाही, 300 रुपयाचा माल नाही.
तुम्ही कोणासाठी माल घेता?
हां.
कोणासाठी घेता माल?
स्वतःसाठी गणेश पवार.
काय नाव तुमचं? तुमचं इथं लायसन आहे?
हं? नाही, गणेश शेटचं लायसन आहे.
स्वतःचं लायसन आहे? गणेश शेट कोण?
गणेश फुलसुंदर.
गणेश फुलसुंदर. मागा व्यवस्थित मग.
गणेश शेट विक्री नाही चालू आहे, 1500 रुपये किलो विक्री आहे.
सध्या बाजारभाव काय?
काय 10-12 रुपये विकते पुढं.
अच्छा अच्छा, मी बाहेर पण गिऱ्हाईक मिळायला पाहिजे.
हां.
काय बोलायचं तुम्हाला? काय
मीडियम आहे, गोल्टी आहे. कुठला आहे माल?
मला आहे कुंडेवाडी.
हं?
कुंडेवाडी.
गाडीचं आहे का?
मावळातला माल आहे, एकदम क्वालिटी चांगला आहे, निरोगी आहे. काय भाव मागता?
आता इथं 300 ते 500 रुपये क्वालिटी चालू आहे एक्सपोर्टच्या.
हे काय भाव जातील?
हे भाव जायला पाहिजे साधारणतः. आता साईज त्यांची छोटी आहे, साधारणतः 300 ते 400 दरम्यान जाईल.
300 ते 400.
मॉलवाल्यांचे, हा, मॉलवाल्यांचे 500 रुपये जास्त.
ते बाजूच्या गाडीमध्ये एक नंबर माल आहे, 300 रुपयांनी मागतायत.
हां, हो, क्वालिटीवरती शेवटी.
एक नंबर क्वालिटी बघा ना, या बरं पाहायला.
क्वालिटीला काय?
हे बघा आता ह्या क्वालिटीला काय प्रॉब्लेम आहे?
हे साऊ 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 व्हरायटीचा फरक पडतो.
एक नंबर.
ह्या व्हरायटीला मागणी नाही का?
या व्हरायटीला मागणी लोडिंगलाच जातो बाहेर गेले, आउट ऑफ महाराष्ट्राच्या ह्याच्यात. आणि आउट ऑफ महाराष्ट्राला आता लोडिंग बंद आहे ना, त्याच्यामुळे याचा प्रॉब्लेम येतो.
हा माल लोकलला चालत नाही का?
लोकलला नाही जास्त खपत.
कशामुळे चालत नाही?
आपल्या लोकलला सवय नाही आहे.
साहू है साहू, अच्छा माल है.
तसं हा माल खाण्यासाठी एकदम चांगला असतो. साऊथला हा माल असतो. बँगलोरची व्हरायटी इथं पिकवली जाते आपल्याकडे.
हा काय भाव जाईल?
हा आता 300 350 रुपये जायलाच पाहिजे त्यांचा.
350 रुपयांत मागितलं पण ना आता.
साऊथला होता मला.
हां, आता काय
भाई आपली कॅरेटचे मागा आहे, 350नी मागितलेलं आहे.
3.5.
घेऊन टाकू थोडं कर वरती घेऊन टाकू.
हे भाऊ घेऊन टाक चल.
ते सखाराम व्यापारी आले का सखाराम
सखाराम.
हे काय सखाराम शर्ट आले म्हणलं की नक्की माल सेल होणार.
नक्कीच काहीतरी घे. ते सखाराम घे.
चांगलं.
साऊ आहे चांगले.
सखाराम शेठ बोला.
बोला ना,
400 रुपये ते मागतायत.
काय लावायचे?
तू सांग तू, त्यांचं म्हणणं 4.5 लास्ट.
450 लावा.
चला, 400नी मागितलंय
3.5 लावा. शेती व्यापार करतोय.
आणि मान्य आहे, पण तरी आता 400नी झाले ना.
<laughs> हे मान्य आहे ते.
नाही नाही, व्यापार करतोय.
मान्य मान्य आहे, पण
ते बोलले 450 लावा, मी 450 लगेच नाही घेऊन जाऊ शकत.
400नी मागणी झाली.
411 करा.
हो, 411 म्हणतायत.
थोडं वर कर, 421 कर आणि ते जाऊन 10 रुपये टाकले.
हो, चला ऐका आता सगळ्यांचं.
द्या, 421 द्या लावून.
ते मोबाईल बंद करा,
टॉप माल.
421 लावा आणि द्या लावून. मला चांगलं.
लावले 411 लावले. 3.5नेच घेतलेत मला.
हा घेतलं आता हे तुझ्यासाठी केले.
सौ
मग द्या द्या, नका देऊ, नका खळखळ करू, द्या.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही.
द्या द्या द्या, 411 द्या.
आहे ना, किती आहे द्या?
हॅलो.
मोबाईल बंद करा ना
21 आणि त्या दुसऱ्या
नाही नाही नाही,
21
एक 6
हो हो, हॅलो.
6 काय आहे ते सौ
साऊच साईज मध्ये थोडं.
आले तुम्ही ऑफिसला?
बरं, ते बघून लावले. ठीक आहे.
ओ शेट, काय भाव घेतला सध्या?
411.
टोमॅटोची आवक किती होती?
आवक आहे 5-1 हजार जाळीची आवक आहे.
रेट सध्याचे चांगल्या टोमॅटोला
सध्याचे चांगले टमाटर 4, 4.25, 4.5. बाकी हलके माल आहे 200 पासून तर 300 पर्यंत.
सध्या काय आवक घटली का?
आवक नाही घटली. आता इथं थोडं मग संपलं होतं, आता नवीन चालू थोडं थोडं होईल ना.
लोडिंगवाले निघून गेलेत ना लोकल,
मार्केटची वेळ काय टोमॅटो लिलावाची?
टोमॅटो निलाव काय 7 वाजल्यापासून तर 12 वाजेपर्यंत.
7 ते 12चा टायमिंग आहे का?
हा, तसं टायमिंग हा थोडा
3 वाजेपर्यंत
लवकर होतोय, लेट पाहिजे.
मालच नाही येत
9, हा 9च्या पुढं पाहिजे, 9 ते 3 पाहिजे.
9च्या पुढे पाहिजे ना?
हे लय लवकर येत आहे, रात्री झोपा नाही होत, काहीच नाही होत.
पण दुपारी 3 म्हटल्यावर मग तिकडचा लिलाव असतो ना तरकारीचा.
हा आहे, पण आता विलाज नाही ना.
नाही, मार्केटनी लिलावाची वेळ काय जाहीर केली? 7 ते 9 का 9 ते 12 आहे?
ते सकाळी कधी पण येतात माल तिथून, ते रात्री
सकाळी कधी येतात
नाही, माल कधी येऊ द्या, परंतु
मार्केटनी 8 ते दुपारी 3 पर्यंत केलेलं आहे. पण आता या बाहेरच्या गाड्या मुक्कामीच येतात पाठ.
तसं मार्क.
पहाटे येतात बाहेर,
सकाळीच माल हो घेऊन जातो.
काही व्यापारी लवकर येऊन माल घेऊन.
हा,
पोट भरून जात त्यांचं तेवढं.
चांगला माल असल्यावर व्यापारी लगेच मालचा माल उचलतो.
यंदाचा सीझन कसा गेला व्यापाऱ्यांसाठी,
यंदाचा सीजन काय बेकार गेला यावर्षी,
ठीक आहे, चांगला आहे.
शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यासाठी चांगला गेला.
काय यंदा शेतकऱ्यांसाठी चांगला सीझन गेला?
नाही, जो त्या पिरियडमध्ये बाजाराच्या सापडला त्यांच्यासाठी चांगला गेला, कमी काळ होता.
ते फार कमी काळ होतो ना,
कमी का नाही, काळ भरपूर होता 2 महिने, पण कमी लोकांचे माल नव्हते.
माल नव्हता.
हा
पावसाळा सीझन कमी गेला, पावसाळी
माल नव्हते ना,
आणि गळीत सुद्धा निघाल नाही ना व्हरायटीचा टोमॅटोला.
ॲव्हरेज नाही भेटलं, पावसाळी ॲव्हरेज नाही भेटलं.
शेतकरी नेहमी ओरड करतो, बाबा व्यापारी कमी दराने माल घेतो, बाजार पाडतो.
पण जसं विकल तसं घेईल ना शेत व्यापारी.
नाही असं काय असं.
हो, आता तुम्ही तरुण शेतकरी काय म्हणजे
आज टमाटा 20 रुपयापासून 22 रुपये विकत मी, तसं 10 रुपयापासून 22 रुपये विकत.
इथं हे दोन्ही व्यापारी समजदार आहेत, शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमी असतात.
हा हा.
काय तुम्हाला अपेक्षा काय?
अपेक्षा आम्हाला आहे बुवा, बाजार वाढले पाहिजे टोमॅटोचे. आता म्हणजे आम्ही वर्षातून 4 ते 5 वेळा म्हणजे टोमॅटोचं पीक घेत असतो.
त्याच्यामुळं मग खर्च जास्त होत असतो, त्याच्यामुळं टोमॅटो काही परवडती नाही करायला.
एकरी टोमॅटोला खर्च किती येतो?
एकरी किमान 1.5-1 लाख रुपये खर्च येतो.
तुम्ही कुठल्या जातीचे टोमॅटो करता?
आम्ही अथर्व झालं, विरांग झालं, मेघदूत, आर्यमान.
सध्या मागणी काय कुठल्या जातीला जास्त आहे?
मागणी विरांगला आहे.
शेठ, तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना, काय सूचना कराल? 22 किलोचं कॅरेट असतं का?
हा, 22 किलो नेम आहे ना, 22 किलो
नियमित 22 किलोचा आहे.
पण 22चा आत शेतकऱ्याकडनं येतं का?
द्यावाच लाग.
जास्त येतं?
नाही आलं तो काटा करून घेतो की आपण.
कमी जास्त येतो, आम्ही ॲडजस्ट करतो,
अच्छा, काटा करून घेतो.
हा.
काटा करून घेतला जातो.
हा, म्हणजे तो काय प्रश्न येत नाही.
डाऊट आला की वजन केलं जातं. हा,
मार्केट कमिटीकडून सगळ्या सुविधा आहेत.
आहेत आहे.
हो,
मार्केट कमिटीचं काम चांगलं, मार्केट कमिटी.
नाही, तुम्ही नाही, या शेतकऱ्यांसाठी काय?
हो,
नाही, मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे.
नाही, काम चांगलं आहे, चांगलं सगळं
सभापती संजयराव काळे
चांगलं काम आहे,
आहे चांगलं आहे.
यांचे काम चांगलं आहे. स्टाफ
स्टाफ
स्टाफ पण चांगला आहे.
म्हणजे काही तक्रारच नाही,
नाही, जर काही प्रॉब्लेम वाटला त्यांना सांगितलं तर लगेच निस्तारतात,
तक्रार नाही.
प्रश्न सुटतो.
सुटतो लगेच.
शेठ, तुमची काही तक्रार नसतेच.
नाही, आमची काही तक्रार
तक्रार केली तर आपलं काही लायसनच बंद होईल.
नाही. नाही, तक्रार करायचं कामच नाही ना. नाही पटलं तर शेतकऱ्याला सांगितलं, भाऊ पटत नाही बाबा, तू तू या पद्धतीने बघ.
बरोबर, अगदी खरं आहे, खरं आहे.
तक्रार करायची कारणच काय पडली?
मी
काय आमच्या बातमीदारांबद्दल काय तक्रार आहे?
नाही, आमची काही तक्रार नाही.
बातमीदारांबद्दल काय, तुम्ही उलट वेळोवेळी लावले पाहिजे अशा बातम्या
बातमीदारांबद्दल
नाही नाही, तुम्ही पण
चांगल्या.
जाहिरात केलीच पाहिजे.
बाजार
लावून धरल्या पाहिजे
अशा बातम्या नाही नाही,
मधले बाजार भाव वाढले ना, तुम्ही त्या बाजार
शेतकऱ्यांच्या बाजूने.
थांबा थांबा, यांना काहीतरी सांगायचं.
ते जे बाजारात पण येत आहे तुम्ही तसंच फार एकदम डाऊन असलं ना तेव्हा पण येत
तेव्हा पण असतो मी, तेव्हा पण मी असतोच आहे,
मंदीमध्ये पण आले पाहिजे.
असतात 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 नेहमी.
मी नेहमी असतो. पण तरी तुम्ही मला सूचना जाहीर करू शकता.
ते जी मंदी बघून आहे ना, तुम्ही स्वतः म्हणजे मार्केट
आम्ही असं
स्वतः आले पाहिजे.
शेतकऱ्याला चॅनलपेक्षा तुम्ही त्यांना आव्हान केलं पाहिजे, ह्या पिरियडमध्ये टोमॅटो लागवड केली पाहिजे, या टोमॅटो ही व्हरायटी म्हणजे हे तुम्ही चॅनल आणि मीडिया आणि मार्केट कमिटीने एकत्रित
बरोबर. पण हे मार्केट कमिटीने समुपदेशन करण्याची गरज पण आहे. नक्की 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 नक्की.
तेजीत येण्यापेक्षा
येऊन हां
जाहिरात केली पाहिजे.
मंदीत आले तर तुमचं चांगलं होईल.
व ही व्हरायटी भविष्यात या 2-3 महिन्यानंतर ही व्हरायटी चांगली चालेल. आता ही व्हरायटी लोडिंगच्या काळात चालते, ही जुलै ऑगस्ट सप्टेंबर ह्या दरम्यानमध्ये ना याला सगळ्यात जास्त 100 रुपये बाजार असतो. ही व्हरायटी त्यावेळेस पाहिजे. आता विरान व्हरायटी पाहिजे. असे पिरियडला ठरलेले सगळं यांना समजून सांगितलं गेलं पाहिजे.
मग शेतकऱ्यांना समुपदेशनाची गरज आहे.
येस, शेतकऱ्यांना कोणत्या कुठली
कुठल्या कुठल्या सीझनमध्ये कुठल्या महिन्यामध्ये कुठला माल घेतला
हां, कुठली व्हरायटी
कुठले माल लावले गेले पाहिजेत हे समुपदेशन झालं तर निश्चित आपल्या मार्केटला म्हणजे
जावा. मग सध्याच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी कुठली टोमॅटो लागवड करावी?
आत्ताची विरान पिरियड असतो एक आर्यमान याचा पिरियड असतो पावसाळ्यामध्ये.
सगळ्या सीझनमध्ये कुठली जात?
विरांग व्हरायटी आहे ना, विरांग व्हरायटी,
सगळ्या व्हरायटीमध्ये काय होतं, सिजनेबल व्हरायटी आहेत सगळ्या. अशी कोणती परफेक्ट वर्षभर चालेल असं काही नाही चालत, कारण थंडीच्या काही व्हरायटी आहेत, काही पावसाळ्याच्या व्हरायटी आहेत, काही उन्हाळी व्हरायटी असतात. त्यानुसार समुपदेशन शेतकऱ्यांना गेलंच पाहिजे किंवा याच्यातनं ही व्हरायटी या टायमिंगला पाहिजे आणि त्या पिरियडला ते व्यापारी येतात. ही साऊ व्हरायटी वगैरे ही लोडिंगसाठी आहे, ही आउट ऑफला त्याचं जास्त महाराष्ट्रापेक्षा त्याला बाहेरगावी जास्त मार्केटिंग असतं. त्या पिरियड ज्या लोडिंगचे व्यापारी समजा आपल्या ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत असतात तो पण ती व्हरायटी आली पाहिजे. त्याच्यानंतर विरांगी व्हरायटी थंडीची, ती किती तुम्ही दगडासारखी असते. आता ती 15 दिवस अशी ठेवली तरी ती तुम्हाला खराब नाही होणार.
तुम्ही काय सुचवाल?
विरांग व्हरायटी खरोखर अख्ख्या टोमॅटोमध्ये राजे, पण तिचं एक प्रॉब्लेम आहे का ती 3 महिन्यानंतर चालू होती.
आणि 8 दिवसातून तिला एकदाच तोडायला लागते आणि त्याच्यामध्ये तिला माशीचं प्रमाण जास्त येते, तुटाचा पण प्रॉब्लेम जास्त आहे.
तुटाचा
त्यामुळे शेतकरी त्याचा कल आहे ना जरा बाजूला करतो.
मग कुठली टोमॅटोची जात आहे की ती रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो?
नाही नाही, अशी कुठलीच नाही.
असं कोणतंच नाही आहे.
प्रत्येकाची जर काळजी नाही घेतली ना, प्रत्येक माल फेल आहे. काळजी घेतली तर सगळं सक्सेस आहे. पण जर हे जर करायचं असेल तर भांडवलाचं प्रमाण वाढतंय.
वातावरणावर सगळं अवलंबून आहे, सगळं क्लायमेटवर.
भांडवलाचं प्रमाण वाढल्यानंतर जर बाजार कमी सरस झाले तर त्या शेतकऱ्याला परवडतच नाही. औषधाची किमती तुम्हाला सांगतो सर, औषधावर मार्किंग असते 500 रुपये.
निसर्गापुढं काहीच करू शकत नाही माणूस.
आपल्याला तो औषध दुकानवाला देतो ती 350 रुपयाला. ॲक्च्युली ती त्याला येते केवढ्याला हे काय कुठं ठांग लागत नाही.
कोणाला बरोबर आहे.
मग समजा संशयास्पद विक्री आहे, त्याच्यात जर 500 रुपये एखादा अडाणी शेतकरी गेला तर काही काही दुकानदार त्याला ती 500च लावून देतोय आणि जो हुशार असतो त्याला 15% मार्जिन.
संशयास्पद विक्री. म्हणजे दुकानदारांकडनं फसवणूक होते, शेतकऱ्यांची लुटमार होते.
हो, 100%. माझं काय म्हणतोय, आपण आपल्या ज्या माणसाला जे औषधं आहेत त्यांच्यावर काही MRP right आहे, तेच पैसे घेतात
बरोबर.
कैलास ये पुढं कैलास.
मेडिकलवाले. तसंच आहे औषधाचं सुद्धा, त्याच्यावर जर नियंत्रण मिळालं तर शेतकऱ्याला जरी कमी बाजारभाव भेटला तरी तो त्याच्यातून सुटेल.
उत्पन्न चांगलं निघालं की शेतकऱ्याला परवडतं.
हो,
बाजारभाव समजा 400-500 टिकून राहिला 300 रुपये तरी.
कुठलीही औषधाची बॉटल घ्या, जर 1700 रुपयाची असेल तर दुकानदार तो 1200लाच देतो. ॲक्च्युली ती त्यांना येते केवढ्याला ते काही समजत नाही. मग ते किती मार्जिन काढतात, काय काढतात ते कोणालाही समजत नाही. आणि ते जर प्रमाण
आता मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेत आहे, काय तुम्ही समाधानी आहात?
हो, तो निर्णय घेतला पाहिजे फक्त.
नाही, काहीच चांगला निर्णय घेतलाय मोदी सरकारने, काही निर्णय नाही घेतली शेतकऱ्यांबद्दल.
निर्णय काही आहेत चांगले, काही वाईट पण आहेत.
वाट लावून टाकली.
निर्णयच घेतले नाही मोदी सरकारने. मोदी सरकारवर सर्व जनता नाराज आहे.
काय नाराजीचं कारण काय?
नाराजीचं कारण म्हणजे टोमॅटोला ज्या वेळेस कॅरेटला चांगले बाजार होते त्यावेळेस बाहेरून आयात केली. आता कांद्याचं बघता तुम्ही, कांद्याला कुठं 50-60 रुपयाचे बाजार होते, तर त्याच्यानंतर परत त्यांनी निर्यातच बंद करून टाकली.
त्यांचं म्हणणं आहे ग्राहकांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, म्हणजे खाणाऱ्यांची.
50 खाणाऱ्यांना 50 ते 40 रुपये किलो दरम्यान काय महाग नाही एवढं खायला, असा एक विषय.
12 महिने
म्हणजे मोदी सरकारवर नाराज.
पिकवणाऱ्या
हा, मोदी सरकार व पूर्णपणे शेतकरी नाराज आहे.
शेतकऱ्याच्या कोणत्या मालाला फिक्स बाजार आहे का? बांधील बाजार कोणत्याच मालाला बांधील बाजार नाही आहे.
तुम्ही काय बोलत नाही, तुम्ही खुश आहात?
नाही नाही, तसं नाही, मी कुठं म्हणलो नाही तसं, मी खुश आहे.
मग नाराज आहे का?
नाही नाही, नाराज पण नाही.
नाराज पण नाही, खुश पण नाही, म्हणजे अगदी तटस्थ, कोणाच्याच बाजू नाही.
हां हां, तर सगळ्याला सामोरं जायचं.
तुम्ही युवा शेतकरी, तुम्ही काय सांगाल?
फिक्स बाजार कोणत्याच मालाला, फिक्स बाजार कोणत्याच मालाला नाही. शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला फिक्स बाजार नाही. आज कांदे बघा, कोणता सोयाबीन बघा, गहू बघा, कोणत्याच मालाला फिक्स बाजार बांधलेले नाही आहेत. आहेत का? तुम्ही औषधं बघा, यांचे प्रत्येक कोणत्या कंपनीचं औषधं बघा, फिक्स बाजार त्यांना आहेच आहेत. खत औषधं यांचे रेट किती उंचावले गेलेत. शेतकऱ्याचे माल उंच आहेत का? नाही आहे, कमीच आहेत बाजार प्रत्येक सर्व मालांना.
मोदी सरकारच्या कारभारावर खुश?
नाही,
काय कारण?
शेतकऱ्यांचे प्रश्नच नाही सॉल्व्ह होत.
हे म्हणतात प्रश्न सुटत नाही शेतकऱ्यांचे.
हो, प्रश्न सुटत नाही शेतकरी.
पण तुम्ही तर तटस्थ आहे.
तटस्थ म्हणजे आता सगळ्याला एकटे मोदी सरकारच कारणीभूत नाही, सगळेच कारणीभूत आहे.
सगळेच कारणीभूत, म्हणजे सगळे म्हणजे कोण? सरकार ते सरकारच नाही, जे सत्तेवर नाही ते कसे कारणीभूत?
हा, बरोबर.
त्यांचा पण थोडासा पाठिंबा आहे.
त्यांनी काय केलं पाहिजे? आंदोलन केलं पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले पाहिजेत.
आंदोलन करून सत्ता जरी आली तरी परत ते तसेच वागतात, नाही का?
हे सगळे एका माळेचे मणी.
हो, सगळे एका माळ्याचे म्हणे.
तरी त्यातल्या त्यात अच्छा, हा तुम्हाला काय सांगायचं?
नाही, सगळे नाही म्हणता यायचं. तसे शरद पवार साहेब म्हणजे हे शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमी उभे असतात.
पण पवार साहेबांना त्यांच्या घरचे सोडून गेले.
पवार साहेब त्या दिवशी आंदोलन करायला गेलते कांद्याच्या याच्यावर,
कांद्याच्या नाशिक.
पण पवार साहेबांना त्यांच्या घरचे सोडून गेले.
घरचे सोडून गेले, पण ते स्वतः आहेत ना.
काय होईल 2024ला?
2024ला फरक पडणारच आहे.
नक्कीच फरक पडेल.
पुन्हा मोदी.
मोदीचं अवघड कार्यक्रम येत आपल्या, म्हणजे
केंद्रात येऊ शकतो पण राज्यात तरी
दबकत बोलता म्हणजे शक्यता येण्याची आहे.
राज्यात नाही, शक्यता येण्याची नाही.
केंद्रात जरी आलं तरी राज्यामध्ये येणार नाही मोदी सरकार. केंद्रात येऊ शकतो पण राज्यामध्ये नाही येऊ शकत, महाराष्ट्र राज्यात नाही येऊ शकत.
महाराष्ट्रामध्ये कोण येणं अपेक्षित आहे?
राष्ट्रवादी
कुठली राष्ट्रवादी?
शरद पवार साहेबांची.
शरद पवार
शरद पवार. जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके अद्याप तटस्थ आहेत. ते तुम्हा आम्हा सगळ्यांचे मित्र आहेत. त्यांनी काय करावं? पवार साहेबांसोबत जावं की अजितदादांसोबत जावं?
पण आम्ही पवार साहेबांसोबत होते, त्यांना बघून त्यांना मत दिले. ज्यावेळेस ते पवार साहेबांसोबत होते ना त्यावेळेस आम्ही त्यांना मत दिले.
थोडं पुढे येऊन सांगा ना,
आता जर ते पवार साहेबांसोबत असेल तर आम्ही पुन्हा त्यांनाच मत देऊ, आणि जर पवार साहेबांसोबत नसेल तर आम्ही पवार साहेबांच्या मागे उभं राहणार ना.
काय तुमचं नाव काय, कुठले तुम्ही?
मंगेश रोकडे, निरुगडे.
तुम्हाला काय वाटतं आमदार बेनकेंनी काय निर्णय घ्यावा?
चांगला घेतला निर्णय घेतला पाहिजे त्यांनी.
आणि अजित पवार की शरद पवार?
शरद पवार.
तुम्ही काय सांगाल?
त्यांनी शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घ्यावा, त्यांच्याकडनं जावा, शक्यतो शरद पवाराकडनंच जावं.
कुठल्या गटात जावं? तुम्ही काय सांगाल?
आमचं पण म्हणणं आहे शरद पवार साहेबांच्याच गटात जावं त्यांनी.
शरद पवार हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा माणूस आहे. शरद पवार शेतकऱ्यांचा प्रश्न समजून घेणारा माणूस आहे शरद पवार.
आता विकास करायचा असेल तर सत्ता लागते. सध्याची सत्ता शिवसेना, भाजप, अजित पवार या गटाची आहे. जर शरद पवारांच्या गटात गेले तर पुन्हा सत्ता येईल नाही येईल माहीत नाही. मग विकास निधी कुठून येणार? विकास कसा होणार?
सध्या माझं तरी मध्ये असं वैयक्तिक मध्ये असं का सध्याचं वोटिंग हे बॅलेट पेपर झालं पाहिजे. EVM machine नको आहे, voting नको आहे, नकोच EVM machine.
असे EVM machine नको,
Ballot पेपर झालं हो, शिक्का मारून झालं पाहिजे.
असे शिक्का मारून झालं पाहिजे. दादा तुम्हाला काय वाटतं?
बोला ना.
तुम्हाला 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 काय वाटतच नाही. चला तुम्ही काय सांगाल? तुम्ही मगाशी मागून काहीतरी बोलत होते.
काय
सरकार कुठलं पाहिजे?
सरकार शेतकऱ्यासाठी जे चांगलं सरकार तेच पाहिजे.
चांगलं कुठलं तुम्हाला वाटतं?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. तुम्ही मगाशी म्हणाले आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांच्या सोबतच जावं, असं का वाटतं तुम्हाला?
कारण शरद पवार साहेब हे पहिल्यापासून शेतकऱ्यांच्याच हितासाठी त्यांनी प्रयत्न केले. ज्यावेळेस ते कृषी मंत्री होते त्यावेळेस पण त्यांनी शेतकऱ्याच्या हितासाठी, म्हणजे शेतकऱ्यांना त्यांचं जास्त हे बघतात ते. असा विषय
एक तरुण तुम्ही शेतकरी आहे, सरकारकडून शेतीमालाला म्हणावा असा हमी बाजारभाव मिळत नाही, खतांच्या किमती वाढत आहेत, औषधांच्या किमती वाढत आहेत, मालाचे बाजारभाव पडतात पण खताच्या किमती मात्र कमी होत नाही.
ते टिकून कमी होत नाही, बरोबर आहे ना.
काय सुचवाल तुम्ही?
काय हमी भाव दिले पाहिजे आणि त्याच्यावर पण त्यांनी जे रेट आहे आपल्या खत औषधांचे ते पण लिमिटेडमध्ये ठेवलं पाहिजे ना, जेणेकरून शेतकऱ्यांनी 200 रुपये जरी टोमॅटोचं कॅरेट खपलं तरी त्यावेळेस ते भांडवल आपल्याला परवडलं पाहिजे ना.
मार्केट कमिटीकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
ठीक करतोय एक.
तर मार्केट कमिटीकडून काय, मार्केट कमिटी काय करेन त्यांना
शेतकऱ्यांच्या सगळ्या सोयी सुविधा मिळत आहेत.
मिळतात ना.
आता तुम्ही तरुण आहे, पेपर वाचता, TV पाहता, बाजूच्या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील ते सुद्धा पवार साहेबांना सोडून गेले, काय वाटतं तुम्हाला?
आता काय त्यांचं काय, हा ना, बरोबर ना,
आंबेगावचं माहीत नाही. अजित पवारांनी सोडून गेले, चुक्का बरोबर? शरद पवार, वळसे पाटील सोडून गेले ते
चुकीचंच आहे ना, चुकीचंच आहे ना. आता ते चुकीचे सगळे जे सोडून गेले ते आम्हाला शेतकऱ्यांना तर असं वाटतं चुकीचंच आहे ना.
नाही, तुमचं स्वतःचं मत,
शरद पवारांना सोडलंच नाही पाहिजे कोणीच.
तुम्ही काय सांगाल? अजित पवार, दिलीप वळसे पाटील पवार साहेबांना सोडून गेले,
नाही, दिलीप पवार आपलं शरद पवारांना सोडून गेलेले हे चुकीचं आहे त्यांचं, दिलीप पाटलांचं.
काय 2024च्या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना फटका बसू शकतो?
हां हां हां, बसू शकतो ना.
कोण आंबेगावमध्ये दुसरा चेहरा कोण?
आंबेगावमधून देवदत्त निकम साहेब आहेत.
देवदत्त निकम साहेब.
हां
आंबेगावमध्ये देवदत्त निकमांची एवढी लोकप्रियता आहे हे तुम्हाला काय माहिती?
हां, कारण आम्हाला माहिती आहे ना, जुन्नरमध्ये ज्यावेळेस टोमॅटोला बाजार नव्हते ना त्यावेळेस ते आले होते, इथं आलते ते, प्रत्येक शेतकऱ्यांच्या आंदोलनात ते सहभागी झाले.
हां हां हां, म्हणून त्यांची लोकप्रियता आहे. पण दिलीप वळसे पाटलांनी सुद्धा आंबेगावमध्ये खूप मोठा विकास पण केलाय ना,
नाही, विकास केला, पण आता शेवटी आपण शेतकरी वर्ग जास्त आहे हा ना, त्याच्यामुळे शेतकऱ्यांका त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना.
शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
हां
आता वळसे पाटलांची कन्या सुद्धा सध्या मार्केटमध्ये दिसत आहेत, लोकांमध्ये फिरतायत, पूर्वा वळसे.
हां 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 हां.
त्या जर उभ्या राहिल्या आणि देवदत्त निकम दोघांचा सामना झाला तर काय होऊ शकतं?
नाही, जरा जोर मला देवदत्त निकम साहेबांना जास्त वाटतो.
देवदत्त निकम विजयी होतील असं वाटतं.
हा,
तुम्ही कुठले?
मी खामगाव बोंडेवाडी.
बुंडेवाडे.
हां
तर बुंडेवाडी तुमच्या गावची निवडणूक झाली, एवढं तगडं पॅनल असतानाही अजिंक्य घोलप यांचा विजय झाला.
हां हां हां. मी अजिंक्य घोलप आणि आमचा एक पॅनेल होता. मी ग्रामपंचायत खामगावचा सदस्य.
अच्छा, तुम्ही सदस्यच आहात.
हा, मी सदस्य.
आता समोरची मंडळी असं म्हणतायत की यांनी लोकांची दिशाभूल केली, लोकांना चुकीची माहिती सांगितली म्हणून हे सत्तेवर आले.
हां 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 हां. नाही ना, दिशाभूल केली जर असली असती तर जनतेने आम्हाला दाखवलं असतं, निवडणुकीतच दाखवलं असतं आम्हाला.
अविनाश आहेर असं म्हणतायत आम्ही आतापर्यंत जो विकास केला, एक रुपयाचा कुठे भ्रष्टाचार केला नाही, भ्रष्टाचार केला सिद्ध करा, आम्ही राजकारण सोडून देऊ, पण तुम्ही सगळी मंडळी काहीतरी मिळवण्यासाठी भ्रष्टाचार करण्यासाठी पदावर आलात.
हां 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 हां. नाही नाही, आम्ही हे चुकीचं आहे म्हणणं. आपण काय म्हणजे आम्ही पदावर येण्यामागचं काम म्हणजे जनतेची सेवा करण्यासाठी आलेलो आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही विषयच येत नाही.
एवढं तगडं पॅनल समोरचं असताना अशोक घोलप वगैरे ही सगळी मंडळी, तरी लोकांनी त्यांना नाकारलं आणि तुम्हाला स्वीकारलं, त्याचं काय कारण असेल?
हां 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 हां. एक तरुण तरुण चेहऱ्यांना संधी द्यायची होती ना गावाला, त्याच्यासाठी.
दिलेले शब्द तुमच्याकडनं पाळले जाणार?
हा, पाळले जाणार ना.
आता 4 दिवसापूर्वी तुमच्या गावामध्ये काही विकास कामांची भूमिपूजन झाली, सरपंच उपस्थित नव्हते.
हां हां. नाही, आम्हाला सांगितलंच नव्हतं त्यावेळेस.
ते असं म्हणाले आम्ही सरपंचांना सांगितलं होतं.
सरपंच सदस्य म्हणजे आम्हाला तर, मला तर माहितीच नाही, म्हणजे सांगितलेलंच नाही.
मग ते अजूनही लोकांची दिशाभूल करतायत.
हा, दिशाभूलच करतात ना, सांगितलंच नाही आपल्याला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.